नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan Marathi. माझ्यासोबत आता दादाजी वेदक आहेत, जे की विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री आहेत आणि आपण सासवडला वारीच्या निमित्तानं त्यांना भेटलेलो आहोत. तर सगळ्यात आधी दादा, तुमचं Sudarshan Marathi टीम कडून आणि दर्शकांकडून मी खूप खूप स्वागत करते.
वा, धन्यवाद धन्यवाद.
आता वारीचा सगळीकडे उत्सव सुरू आहे आणि ज्ञानोबा माऊलींची पालखी देखील सासवडला आहे, तर वारीबद्दल काय सांगाल? तुमच्या दृष्टीनं वारीबद्दल काय सांगाल?
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते आमचे पंढरपूर. देवा स्वर्गातल्या देवांना हेवा वाटावा, जो देवांनाही आनंद मिळत नाही असा वारी हा पृथ्वी तलावरचा एक स्वर्गीय सोहळा आहे, ज्याचं शब्दात वर्णन करता येत नाही. ज्ञानोबा माऊली विश्वातल्या संतांचे मुकुटमणी आहेत आणि गेले सातशे आठशे वर्ष आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर, पैठण ते देव पंढरपूर, त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर, साडेपाचशे वाऱ्या पालख्या निमंत्रणाशिवाय लाखो वारकरी महाराष्ट्रातले दहा पंधरा लाख सगळीकडे एकत्र येतात आणि पुंडलिक वरदा आहार विठ्ठलचा घोष करत ब्रह्मानंदामध्ये नाचत काळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी चाललेले असतात. वारी हा चमत्कार आहे. कार्यकर्ता म्हणून मला असं लक्षात आलं, ज्ञानोबारायांनी ही वारी तुकोबारायांनी मानवाच्या निरामय आरोग्याशी जोडलेली आहे. एक वारी करा आणि निरामय आरोग्य प्राप्त करा. ही वारी भक्तीशी जोडलेली आहे. जीवनाचं साफल्य तेव्हाच आहे जेव्हा जीवनात श्रद्धा, भक्ती, समर्पण, त्याग भाव निर्माण होतो. पूर्ण वारी भक्तीनी ओल ओली चिंबाशी झालेली आहे. अजून माझ्या लक्षात आलं, एक संद एक रस समाजाच्या निर्मितीसाठी भेदाभेदाच्या पलीकडे जाऊन माऊलीने याचं चिंतन केलं. भेदाभेदा अमंगळ, आमचे सगळे वारकरी कोणी भेदाभेद सांभाळत नाही. अस्पृश्यतेचा कलंक समाजाला लागलेला या वारीतून समूळ नाहीसा होतो. या वारीचं वैशिष्ट्य आहे, ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ती असो द्यावे समाधान. हा भाव वारीमुळे त्या वारकऱ्याच्या साधकाच्या मनामध्ये शंभर टक्के निर्माण होतो.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग म्हणजे कामक्रोध. वारी केली तर काम शांत होईल. अस्सी अस्सी विकारातून तुम्ही बाहेर पडाल आणि विकारातून बाहेर पडलात तर परम शांतीची अनुभूती घेईल.
दादा, एक तरुणांच्या दृष्टीने मी एक प्रश्न विचारते. आता भरपूर तरुण सुद्धा वारीत आलेले आहेत आणि भरपूर अशा बातम्या सुद्धा येतात की तरुणाई आता व्यसनाधीन होत चाललेली आहे. तर त्याबद्दल असं सांगा की एक कीर्तन, भजन आणि अध्यात्माचा एका तरुणाच्या आयुष्यावर, तरुणीच्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो?
खरं म्हणजे प्रयत्नपूर्वक अशा भारताच्या नवयुवकांना, अगदी मगाशी त्यांच्याशी बोललो, जसं विश्व हिंदूचं बजरंग दल आहे, यांना म्हटलं मी एक एका वारीत प्रांताच्या हजारो बजरंगींचं एक पथक ठेवा, जीवन बदलून जाईल. इतकी शक्ती ह्या वारीमध्ये आहे. आणि म्हणून तरुण ह्या वारीकडे कसे आकर्षित होतील? संपर्कातून, संवादातून आपण जर तरुणांना या वारीशी जोडले तर त्यांच्या जीवनात आमूलाग्र क्रांती होईल. तुझं नाव काय म्हणाली?
प्रियंका.
प्रियांका, आज मनुष्य दुःखी का, उद्ध्वस्त का? तर भगवंताचं विस्मरण ही त्याच्या जीवनाची शोकांतिका मी पाहतो. आणि म्हणून जर वारीत आले तर भगवंताशी जोडले जातील. वारीत आले तर त्यांच्या जीवनात श्रद्धा, भक्ती, प्रेम आणि तरुण सामाजिक कार्य करतील, पण त्याला अधिष्ठान मिळेल. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, मात्र तेथे भगवंताचे. हे जर अधिष्ठान पक्क झालं तर ते अजन्म आपल्या समाजासाठी, दीनदलितांसाठी, राष्ट्रासाठी हे नवयुवक काम करतील आणि शत प्रतिशत ते व्यसनमुक्त राहतील. पण ह्यांना आपण नेले पाहिजेत, त्यांचं प्रबोधन केलं पाहिजे. महाविद्यालयातून वारीचा हा सगळा विषय मांडून अस्सी अस्सी या तरुणांना आपण जोडण्याचं काम केलं.
जर हिंदू धर्म व्यवस्थित समजून घ्यायचा असेल तर तरुणाईनी कुठून सुरुवात केली पाहिजे?
हिंदू धर्म जर नीट समजावून घ्यायचा असेल तर त्यांनी आळंदीला आलं पाहिजे, देहूला आलं पाहिजे, पंढरपूरला गेलं पाहिजे, भारताची तीर्थस्थानं पाहिली पाहिजे आणि चांगली व्याख्यानं त्यांनी ऐकली पाहिजे. एखादं देशभक्तीपर चांगल्या प्रभावी वक्त्याचं जर त्यांनी वक्तृत्व ऐकलं तर नक्कीच त्यांच्या जीवनात क्रांती होईल. मी या तरुणांना सांगेन, विकल्प मनातला काढा.
अविचार काढा, गैरसमज टाळा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तरुणांसाठी, बालांसाठी अण्णा पंडित अण्णा ह्या जगातला अलौकिक चमत्कार आहे. परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार जे आमच्या संघाचे संस्थापक, संघ सगळ्यांना माहिती झाला शंभर वर्षात, पण डॉक्टर हेडगेवार कोणाला माहिती नाहीत. व संघाने तरुणांच्या उत्थानासाठी जी संघ शाखा सुरू केले, त्या संघ शाखेत ह्या तरुणांनी एकदा तरी जाऊन एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी शाखा अनुभवावी, जावं. आणि हे जर रुळले, जोडले गेले, फेविकॉल लावून चिकटले तर प्रखर देशभक्ती, क्षमतेचा विकास, समर्पण, चारित्र्य, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सगळा बदलून जाईल. आणि म्हणून तरुणांनी संघशाखा, तरुणांनी वारी, तरुणा तरुणांनी आळंदी, देहू, पंढरपूर ही जगातली ऊर्जा केंद्र जाऊन ती अनुभवली पाहिजे.
आपले खूप खूप धन्यवाद Sudarshan मराठीचे, आपण वेळात वेळ काढून बोललात. आत्ताच आपलं कीर्तन आम्ही ऐकलेलं आहे. तर जीवनात आमूलाग्र बदल करायचा असेल तर एकदा तरी वारीत यावं तरुणांनी, आळंदीला जाऊन यावं आणि वेगवेगळी जी तीर्थक्षेत्र आहेत या ठिकाणी भेट देऊन आपला हिंदू धर्म समजून घ्यावा, असा संदेश युवकांना दादाजी वेदक यांनी दिला.
अजून एक वाक्य सांग.
आणि अजून एक वाक्य आपण त्यांचं शेवटचं ऐकून घेऊ.
आणि म्हणून तरुणांनी लक्षात ठेवायचं, आज सगळीकडे कुसंग आहे. जर संगत चांगली नसेल सगळं जीवन आपलं विस्कळीत होतं. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना आवश्यकता आहे घनघोर कलियुगामध्ये सत्संगाची. मी त्यांना सांगेन, जिसको जीवन में मिला सत्संग है उसे हर घड़ी आनंद ही आनंद है, जिसका हरि से जुड़ा संबंध है उसे हर घड़ी आनंद ही आनंद है. अजून सांगेन, पत्थर भी पूजे जाते हैं मंदिर में आने के बाद. प्रियंका जी, इंसान की जिंदगी बदलती है सत्संग में, मंदिर में आने के बाद. आणि म्हणून आणि अजून तरुणांना सांगेन, त्यांनी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचावं, स्वामी विवेकानंद त्यांचं चिंतन करावं. आलात तर तुमच्या बरोबर, नाही आलात तर तुमच्याशिवाय स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पराक्रम समजून घ्यावा. डॉक्टर संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार त्यांनी वाचावेत. परमपूजनीय गुरुजी गोळवळकर यांच्या चरित्राचा अभ्यास करावा. भारताचे घटनाकार ज्यांचा उकिरड्यात जन्म झाला आणि ज्यांनी भारताची घटना केली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्राचा सखोल अभ्यास करावा, तर जीवनात क्रांती होईल. वाचाल तर वाचाल.
खूप खूप धन्यवाद आपले. तर वाचाल तर वाचाल असा संदेश दादाजींनी युवकांना दिलेला आहे आणि वेगवेगळी तीर्थक्षेत्र जाऊन आपण पाहावीत आणि त्यांचा अनुभव घ्यावा आणि हिंदू धर्म समजून घ्यावा असा महत्त्वपूर्ण संदेश यावेळी त्यांनी युवकांना दिलाय. अशाच अधिक माहितीसाठी आपण पाहत राहा Sudarshan marathi.